उगार खुर्द कुडचीतील सायकल प्रेमींनी घेतलं विठ्ठलाचं दर्शन. सायकलवरून येता जाता 320 किलोमीटरचा केला प्रवास. उगार खुर्द व कुडची येथील सायकल प्रेमींनी सायकलवरून पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेतलं.
उगार खुर्द पंढरपूर 160 किलोमीटर असं जाता येता 320 किलोमीटर अंतर भरतं. सायकलवरून 28-29 सप्टेंबर रोजी उगार खुर्द ते पंढरपूर, परत पंढरपूर ते उगार खुर्द सायकल प्रवास केला. जिम ट्रेनर सुभाष वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सायकलपटू सुभाष वाघमोडे, कुडची नगर परिषदेचे नगरसेवक दत्ता सन्नक्की, अशोक निडगुंडी, उगार BK Sunil Kamble, Chidanand Ganeshwadi, Harish Ganeshwadi, Babasaheb Bargale Ingali, Mohan Gawandi, Vinayak Hunugund, Shubham Belgalli, Sheetal Vadar तसेच दिनेश बेळगल्ली यांच्या सहकार्यानं प्रवास यशस्वी केला. या सायकलप्रेमी युवकांनी अनेक वेळा लांब लांब पल्ल्याचा सायकल प्रवास केलाय. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.